बघा, हे तुम्ही कधी विचारलं का हो, जेवण कधीपर्यंत करायचं, हां, पाणी कधीपर्यंत प्यायचं? तर महत्त्वाचा एक गोष्ट सांगतो. हे बघा, हे करायचं न करायचं हे तुमच्या हातात नसतं. हा बॉडीचा रिफ्लेक्स आहे. म्हणजे तुमच्या डोळ्यासमोर एखादी वस्तू आली तर ते आपोआप बंद होतो डोळा आपोआप. ही मेकॅनिझम म्हणजे तुम्ही दोघंही, परत मी सांगतो, आपल्या कल्चरल फ्रेममध्ये राहून आपल्या पार्टनरची संमती असेल, त्याचंही स्वास्थ्य चांगलं असेल, त्याची इच्छा चांगली असेल, तर तुम्ही माझ्याकडे सद्य परिस्थितीमध्ये 80 ते 85 वर्षापर्यंत जवळीक करणारे, तुम्ही परत सेक्शुअल ॲक्टिव्हिटीचा भाग हा वेगळ्या पद्धतीने घेऊ नका. अहो, साधं जवळ येणं, कडलिंग करणं, नुसतं मायेनं विचारपूस करणं, एकमेकांशी डिस्कस करणं, नुसतं जवळ कम्फर्टेबली झोपून राहणं, सेन्शुअलिटी, सेक्शुअलिटी, अटॅचमेंट हा देखील त्या तुमच्या प्रोसेसचा पार्ट असतो. पण तुमच्या माइंडमध्ये फक्त एक क्रिया बसलेली आहे, त्या क्रियेमुळे तुम्हाला हे विचारावंसं वाटतं. अहो, शेवटपर्यंत अटॅचमेंट राहतेच ना. हे महत्त्वाची गोष्ट. दुसरं, वीर्य हे वय जसं वाढत जाईल तसं बऱ्याचदा कमी व्हायला लागतं, हार्मोन्स कमी होतात. मेंटेनन्स, जसं एखाद्या तुमच्या व्हिकलला मेंटेनन्स लागतं तसं तुमच्या बॉडीला देखील लागतं. मिनोपॉज झाल्यानंतर, अँड्रोपॉज झाल्यानंतर इस्ट्रोजन रिप्लेसमेंट आहे फिमेलसाठी, मेलसाठी टेस्टोस्टेरॉन रिप्लेसमेंट आहे. हे जर तुम्ही शेवटपर्यंत चालू ठेवलं, तुमची गाडी जर ॲक्टिव्ह राहिली, ब्रेन ॲक्टिव्ह राहिला, प्रोस्टेट ॲक्टिव्ह राहिलं, तर शेवटपर्यंत तुमचं वीर्य बनत असतं. तुम्ही उदाहरणी पाहता ना, 80 वर्षापर्यंत देखील इव्हन डेथ झाल्यानंतर त्या स्पर्म आणि टेस्टिस तुम्हाला प्रिझर्व करून तो स्पर्म बाजूला ठेवता येतो. एवढं मोठं मिरॅकल निसर्गाने दिलेलं आहे.
दिलेला आहे.